अत्यंत महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना या दिवशी मिळणार फेब्रुवारीचा लाभ. आतापर्यंत अपात्र ठरल्या साडेपाच लाख महिला. निकषांच्या पडताळणी अंती आणखी कमी होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी एकोणसाठ लाख महिला लाभार्थी आहेत. त्यांना दरमहा तीन हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये लागतात. पण आता संजय गांधी निराधार योजना, नमोशक्ती योजना व स्वतःहून लाभ नाकारणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या पाच लाख चाळीस हजारांपर्यंत झाली आहे. सध्या ज्या लाभार्थी महिलांच्या नावे चार चाकी आहेत त्याची पडताळणी सुरू आहे. त्यामुळे पडताळणी पूर्ण होईपर्यंत लाडक्या बहिणींना लाभ मिळणार नाही अशी वस्तुस्थिती समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या उपमुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अवघ्या अडीच महिन्यांत अडीच कोटी महिलांना अर्ज केले आहे. तालुका व जिल्हास्तरीय समित्यांकडून त्या अर्जांची कोटेकोर पडताळणी होऊ शकली नाही. पण निवडणुकीच्या निकालानंतर योजनेसंदर्भात काही तक्रारी आल्या. त्यानुसार आता योजनेच्या प्रत्येक निकषांनुसार योजनेत अपात्र लाडक्या बहिणी नेमक्या किती याचा शोध घेतला जात आहे. पहिल्या टप्प्यात आता महिला लाभार्थींच्या नावावरील चारचाकी वाहनांची पडताळणी सुरू आहे. त्यासाठी राज्यस्तरावरून आलेल्या याद्या अंगणवाडी सेविकांना दिल्या असून त्यांच्याकडून घरोघरी जाऊन पडताळणी सुरू झालेली आहे. पडताळणी अंती त्या संदर्भातील अहवाल आठ दिवसांत शासनाला सादर केली जाणार आहे. त्यानुसार अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींसंदर्भातील निर्णय राज्यस्तरावरूनच होणार आहे. त्यानंतर पात्र लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा लाभ वितरित केला जाईल अशी सध्याची स्थिती आहे. त्यासाठी मार्च उजाडेल आणि वरिष्ठ सूत्रांनी सांगितले, या पडताळणीमुळे सध्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचाही लाभ थांबविल्याची स्थिती दिसून येते. पडताळणीचा अहवाल सरकारला पाठविला जाणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या लाभार्थी महिलांच्या नावे चारचाकी वाहने आहेत त्यांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू आहे. त्यासाठी आणखी आठ ते दहा दिवस लागतील. त्यानंतर त्याचा अहवाल शासनाला पाठविला जाईल आणि शासन स्तरावरून त्या संदर्भात निर्णय होईल. आतापर्यंत योजनेचे ब्याऐंशी पॉईंट पन्नास कोटी रुपये झाले कमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सुमारे साडेपाच लाख महिला आतापर्यंत योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत. त्यात संजय गांधी निराधार योजना, नमोशक्ती योजनेसह स्वतःहून लाभ नाकारणाऱ्या महिलांचा समावेश आहे. चारचाकी वाहनांसह अन्य निकषांनुसार कोटेकोर पडताळणी अंती आणखी काही लाख अपात्र महिला कमी होण्याची शक्यता दिसून येते, अशी शक्यता वर्तवली जात आहे.